आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
महाराज सुग्रीव,
आज्ञा प्रभू.
आपण हा समुद्र कसा पार करणार? काही कल्पना आहे?
प्रणाम प्रभू. प्रभू, आपण सेतू बांधून समुद्र पार करूया.
सेतू बांधून?
परंतु Hanuman, आपण सेतू कसा बांधणार?
प्रभू, वैष्णवी मातेने मला सेतू बांधण्याचा मंत्र सांगितला आहे. बघा प्रभू, मी काय करतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
राम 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 लिखन लगे Hanuman जी. राम श्री राम राम प्रभु को नाम अधिक प्रभावी राम ते. राम श्री राम श्री रघुवीर प्रताप ते सिंधु तरे पाषाण ते मति मंद जो राम तजे भजहि जाए प्रभु आन, भजहि जाए प्रभु आन.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
देवी वैष्णवीच्या प्रेरणेने आणि प्रभू श्रीरामांच्या कृपेने पवनपुत्र हनुमानासहित समस्त वानर सेना समुद्रावर सेतू बांधण्यात सफल झाली. श्रीराम आणि समस्त वानर सेनेने लंकेकडे प्रस्थान केले.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
लंकेच्या प्रवेशद्वारी पोहोचल्यावर श्रीरामांनी आपल्या धनुष्याची प्रत्यंचा ओढून आपल्या आगमनाची सूचना दिली.
प्रभू आले, माझे प्रभू आले.
श्रीरामाची वानर सेना आणि रावणाच्या राक्षस सेनेमध्ये भयंकर युद्धाचा आरंभ झाला। अनुज लक्ष्मणाने आपली वीरता दर्शवली। वानर सेनेकडून महाराज सुग्रीव, जांबवंत आणि पवनपुत्र Hanuman आने आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा केली। राक्षसी सेनेचे रावणाचे सगळे वीर योद्धे आणि त्याचा पुत्र देखील एक एक करून वीरगतीला प्राप्त झाले। परंतु रावणाने सीतेला मिळवण्याची लालसा नाही सोडली, म्हणून त्याने आणखीन एक चाल खेळली।
सीता, आज आम्ही तुला एक महत्वाची बातमी देण्यासाठी आलो आहे. मला विचारणार नाही की काय बातमी आहे. चल, आम्ही स्वतःच तुला हा शुभ समाचार सांगतो. हे सुंदरी, शुभ समाचार असा आहे की तुझी बंधनं आता संपली आहेत. तू आजपासून बंधन मुक्त आहेस.
तू खरं बोलतोयस? मला मुक्त करून माझ्या पतीकडे पाठवणार आहेस की माझी चेष्टा करत आहेस?
अगं पती कसला, तेच तर एक बंधन होतं ज्यातून आता मुक्त झाली आहेस. हे त्रिभुवन सुंदरी, जोपर्यंत पती जिवंत होता तोपर्यंत पतिव्रता धर्माचं तुला बंधन होतं. आम्ही ते बंधनच तोडून टाकलंय. आता पतीच नाही तर पतिव्रता धर्माचं पालनही नाही. आता तू त्या धर्मबंधनातून मुक्त झाली आहेस आणि आता आपल्या मिलनामध्ये कुठलंही संकट येणार नाही. तू लंकेश्वरांची पत्नी बनशील. याच शुभघडीला आम्ही तुझ्यासाठी एक अद्भुत आणि अनमोल भेट घेऊन आलो आहोत. दासी, ती भेटवस्तू राजराणी सीतेच्या समोर ठेवा.
स्वामी, माझ्याकडून नक्कीच काहीतरी चूक झाली असेल की हे जग सोडताना तुम्ही मला सोबत घेऊन नाही गेलात, माझ्या सोबत घेऊन नाही गेलात. आपण तर जिथे जिथे होतात तुम्ही मला सोबत घेऊन जात होतात. असं का केलं तुम्ही प्राणनाथ, का केलं? आपल्याला तर माहीत आहे की आपल्याशिवाय माझा या संसारात जिवंत राहण्याचं कोणतंही आणि काहीही कारण शिल्लक उरत नाही. मी या दुराचाराच्या तावडीत सापडून देखील अजूनपर्यंत जिवंत आहे. म्हणूनच माझ्या या दोषासाठी तर माझा परित्याग नाही ना केलात तुम्ही. पापी, मला माझ्या पतीपासून दूर करण्याच्या भीषण पापाची शिक्षा तुला अवश्य मिळेल. हा माझा शाप आहे.
हे सुंदरी, ही शाप देण्याची वेळ नाही, ही तर तुझ्या माझ्या मिलनाची वेळ आहे. जो तुला वाचवायला आला होता तो माझ्याकडून मारला गेला. जोपर्यंत तुझा पती जिवंत होता तुझा हट्टीपणा समजण्यासारखा होता, परंतु आता या शुभघडीला मुकणं हा तुझा मूर्खपणा ठरेल. आता काय उरलेलं जीवन वैराग्यासारखं या झाडाखाली घालवशील? नाही नाही सीते, आता माझ्या हातात हात दे, नाहीतर हे यौवन, हे जीवन व्यर्थ होऊन जाईल.
हे जीवन व्यर्थ होऊन जाईल हे तुला कोणी सांगितलं? की या विडंबनेनंतरही मी जिवंत राहीन? पापी, पती पत्नीचं नातं केवळ एका जन्माचं नसतं. मी आत्ताच मृत्यू देवतेला आवाहन करून आपलं हे शरीर त्यांना सोपवून टाकीन. प्रेम करणाऱ्या आत्म्यांना शरीराची आवश्यकता नसते. श्रीराम आणि सीतेच्या आत्म्यांचा संबंध तर शरीरांच्या पलीकडे अनादी आणि गूढ आत्म्यांचा संबंध आहे. शरीर तर केवळ भेटण्याचं एकमात्र साधन असतं, जे प्रत्येक जन्मात आणि प्रत्येक लोकात निरनिराळं असतं. सीता तर श्रीरामांची आहे आणि श्रीरामांचीच राहील. हे शरीर राहो न राहो, परंतु एका गोष्टीचं आश्चर्य आहे की श्रीराम जेव्हा शरीर सोडून जात होते तेव्हा माझ्या आत्म्याला ते कळलं कसं नाही? प्रभू, मला क्षमा करा प्रभू, मला क्षमा करा प्रभू. मी आता जिवंत राहू इच्छित नाही, मी जिवंत राहू इच्छित नाही. हे मृत्यू देवता,
थांब सीते,
कोण आहे? कोणी मला हाक मारली आहे? नका हाक मारू मला. मला आपल्या या शरीराचा त्याग करू द्या. नका हाक मारू मला.
थांब सीते, थांब. अशी चूक करू नकोस. तू मायेच्या प्रभावाखाली अशी चूक करू पाहत आहेस. सांसारिक मायामोहाच्या चक्रव्यूहातून बाहेर ये सीते, तेव्हा तुला कळेल की ही सारी रावणाने रचलेली माया आहे, बाकी काही नाहीये. ज्या दुरात्मा रावणाचा वध करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी अवतार धारण केलाय, तो रावण प्रभूंचा वध कसा करू शकेल? सत्य, धर्म, नीती आणि सदाचारावर अधर्माचा विजय कधीच होत नसतो. म्हणूनच हे जनकनंदिनी, मृत्यूला आवाहन करू नकोस. अगं माया ही तर मायाच असते, काही काळानंतर नष्ट होऊन जाते.
आपण जिवंत आहात प्रभू, आपण जिवंत आहात. मला क्षमा करा प्रभू, प्रभू मला क्षमा करा. मी रावणाच्या शक्तीला तुमच्यापेक्षा जास्त समजले आणि असा विचार केला की रावण तुमचाही वध करू शकतो. मला क्षमा करा प्रभू, मला क्षमा करा.
ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः.
प्रणाम मातेश्वरी.
प्रणाम मातेश्वरी.
कल्याणमस्तू.
माते, आपल्या तपश्चर्येमध्ये अनिवार्य अडथळा आणण्यासाठी आम्हाला क्षमा करा.
अशी कुठली चिंताजनक घटना घडलीये की तुम्हा सगळ्या देवतांना माझ्या कुटीपर्यंत यावं लागलं?
घटना अजून घडली नाहीये, पण घडणार नक्की आहे आणि तीच घटना आमच्या चिंतेचा विषय आहे.
हो देवी वैष्णवी, धरतीवर भयंकर संकट येणार आहे.
कदाचित आपण लोक पाप आणि पुण्य, धर्म आणि अधर्म यांच्यात होणाऱ्या टकरीला घाबरत आहात?
हे मातेश्वरी, आपण तर अंतर्ज्ञानी आहात. आपल्याला माहीतच आहे की सीता मातेला सोडवण्यासाठी अधर्मी लंकेश्वर रावण आणि प्रभू श्रीराम यांचे भीषण युद्ध होणार आहे.
माहीत आहे, परंतु यात घाबरण्यासारखी काय गोष्ट आहे?
माते, आपलं महान बळ आणि सामर्थ्याने रावणाने साऱ्या लोकांवर आपलं राज्य स्थापन केलं आहे. लंकेश्वराने 9 ग्रहांना देखील आपला बंदी बनवलं आहे. समस्त देव, दानव, यक्ष, गंधर्व, राक्षस, किन्नर, नाग आणि असुर या सर्वांनाही बंदी बनवलं आहे. तो इतका शक्तिशाली आहे की आपल्या हातांनी शंकर पार्वती सहित कैलास पर्वत देखील उचलला होता.
याचा अर्थ असा होतो की आपला भगवान श्रीरामांच्या असीम शक्तीवर विश्वास नाही उरला?
असं काही नाहीये मातोश्री,
मग आपण रावणाच्या शक्तीला आणि त्याच्या मायेला का घाबरत आहात?
असं नाहीये माते.
मग देवेंद्र, आपल्या चिंतेचं काय कारण आहे?
हे मातेश्वरी, आम्ही अशासाठी चिंतेत आहोत कारण प्रभू मानव अवतारात आहेत आणि मानव शरीराच्या बंधनात देखील आहेत. त्यांना हवं तर ते त्या मर्यादा तोडून अशा शेकडो रावणांना क्षणभरात नष्ट करू शकतात, परंतु ते आपल्या दिव्य शक्तींचा उपयोग नाही करू इच्छित.
आपल्याला तर माहीत आहे की प्रभू श्रीराम मानव शरीराच्या सगळ्या मर्यादा पाळून आणि धर्माचं पालन करून जगाला हा संदेश देऊ इच्छितात की एक मानव एका दानवाचा वध करू शकतो. मग तो अधर्मी दानव कितीही शक्तिशाली असू देत किंवा कितीही बलवान असू देत. याच कारणामुळे ते रावणाचा वध करण्यासाठी ते कुठल्याही दिव्य शक्तींचा प्रयोग करणार नाहीत, नाही दिव्य लोकातील कुठलेही देव त्यांची मदत करणार नाहीत. अगदी आदिशक्ती महालक्ष्मी सुद्धा नाही.
हे माता, श्रीरामांच्या इच्छेविरुद्ध देवलोकात कुठलेही देव किंवा देवी आपल्या दिव्य शक्तींनी प्रभू श्रीरामाची मदत कसे करू शकता? म्हणूनच आम्ही आपल्याकडे आलो आहे माते. आमची अशी इच्छा आहे की आपण आपल्या शक्तींनी श्रीरामांना अधिक बळ द्यावे.
कारण आपणच हे कार्य संपन्न करण्यासाठी शक्तिशाली आहात आणि आपणच या कार्यासाठी समर्थ आहात. हे देवी, हे देवी वैष्णवी, तुम्ही देखील श्रीरामांप्रमाणेच मानव अवतार आणि मानव शरीराच्या बंधनात सीमित आहात. जेव्हा श्रीराम श्री Hanuman आणि इतर वानरांची मदत घेऊ शकतात, तर आपण जर त्यांना अधर्मावर विजय मिळवण्यासाठी शक्ती देणार असाल तर मग त्यांना काहीच अडचण नसावी.
हो माते, देवेंद्र योग्य बोलत आहेत. आपण प्रभूंची योग्य माया आहात, म्हणूनच आपल्याला संकट समयी त्यांची मदत केली पाहिजे.
माते, आमची आपल्याला विनंती आहे की आपण श्रीरामांना आणखी बळ द्यावं, अधिक शक्ती द्यावी.
नाही देवेंद्र, जर माझी शक्ती त्यांच्या शक्तीची अर्जित आहे तर मी त्यांना शक्ती कशी प्रदान करू शकते? हो, मी माझ्या या मानव अवतारात ज्या शक्ती माझ्या तपोबळाने मिळवल्या आहेत त्या धर्माची रक्षा आणि अधर्मी रावणाचा वध करण्यासाठी प्रभूंच्या चरणी नक्कीच अर्पित करेन. हीच एक संधी आहे जेव्हा आमच्या दोघांच्या शक्ती या संसारात एकजूट होतील. आम्हा दोघांचा मानव अवतार घेण्याचा उद्देश धर्माचं रक्षण आहे, परंतु हे माझं दुर्भाग्य आहे की आम्ही दोघे मिळून हे कार्य संपन्न करण्याच्या स्थितीत नाही. वेगवेगळे का होईना, आम्ही दोघंही धर्माची सेवा अवश्य करू.
आपण धन्य आहात देवी, आपण धन्य आहात.
जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।